धुळे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी महाविकास आघाडीनं भाजप विरोधात जोरदार तयारी सुरू केली आहे. शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्यासोबत यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाही समावेश करण्यात आल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. महाविकास आघाडीच्या स्थानिक नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत निवडणूक एकत्र लढवण्याची घोषणा केली. गेल्या 5 वर्षापासूनची भाजपची एकहाती सत्ता उलथवून लावण्याचा निर्धार नेत्यांनी व्यक्त केला. जागा वाटप व रणनीतीसाठी लवकरच समन्वय समिती स्थापन होणार असल्याची माहिती काँग्रेसचे डॉक्टर दिनेश बच्छाव यांनी दिली. दरम्यान महाविकास आघाडीच्या प्रमुख पदासाठी डॉक्टर दिनेश बच्छाव यांच्या नावावर चर्चा सुरू आहे. समन्वय समितीचे निर्णय त्यांच्या नेतृत्वाखाली घेतले जातील अशी माहिती शिवसेना संपर्क प्रमुख अशोक धात्रक यांनी दिली.
आम्ही सर्व प्रमुख पक्षाचे प्रतिनिधी एकत्र भेटून महाविकास आघाडीच्या रूपाने महानगरपालिकेला सामोरं जाण्याच्या बाबतीतला आमचा निर्णय झाला. देशभर नव्हे, सॉरी, राज्यात जो विषय सध्या चर्चेला जात होता काँग्रेस पक्षाच्या वतीने मनसेच्या बाबतीत, त्याही बाबतीमध्ये काँग्रेस पक्षाने स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांच्या राज्य नेतृत्वाने स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार दिले आणि त्यानुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेही धुळे महानगरपालिकेत ही आमच्याबरोबर महाविकास आघाडीत असेल. त्यानंतर ही महानगरपालिकेच्या निवडणुकीचं नेतृत्व खासदार सौभाग्यवती शोभाताई बच्छाव व अनिल अण्णा गोटे हे नेतृत्व करतील. महाविकास आघाडीचं प्रमुखपद आम्ही डॉक्टर दिनेश बच्छाव यांच्याकडे दिलेलं आहे. त्यानुसार एक सुकाणू समिती होईल. त्या सुकाणू समितीमध्ये तिन्ही प्रमुख पक्षाचे तीन तीन सदस्य राहतील आणि ते तीन तीन सदस्य एकत्र बसून त्याबद्दलचा निर्णय डॉक्टर बच्छावांच्या नेतृत्वाखाली घेतील आणि महानगरपालिकेला आम्ही भाजपाला आणि भाजपाचे जे सहयोगी सत्ताधारी पक्ष आहेत त्यांना सत्तेतून बाजूला करण्याचा प्रयत्न निश्चित करणार आहोत.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.